बाकी पब्लिक जेतो होते तमा बाकी जे आंगे लोक वो मार्ग जाणू। आता माई फक्त 10 मिनिट आपण थांबायचं, 10 मिनिट आपण जायचं। आणि भारतीय इतिहासामध्ये ही पहिली वेळ की समृद्धी महामार्गावर भोग लगाडतानी आपण ही सेवा महामार्ग भोग लगाडतानी काम केलं।
से गोरमाईना संदेश ऊपर चढो होता, तो से गोरमाई।
ST आरक्षणाच्या मागणीसाठी गोर सेनेच्या वतीने आज समृद्धी हायवेवरती आंदोलनाचा त्यांनी इशारा देण्यात दिला होता आणि त्या अनुषंगाने 30 ऑक्टोबर रोजी अगदी सकाळपासून बंजारा समाजातील जे काही आंदोलक आहेत, जिल्हाभरातून आलेले किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातून दाखल झालेले, समृद्धी महामार्गाच्या पायथ्याशी अकोला हैदराबाद नॅशनल हायवेवरती त्यांचा जमाव जमला होता आणि अगदी 1 वाजेपर्यंत समृद्धी महामार्गावर कुणीही आंदोलक आला नव्हता. मात्र 1 वाजल्याच्या नंतर गनिमी काव्याचा वापर करून आंदोलक समृद्धी महामार्गावर दाखल झालेत आणि 15 ते 20 मिनिटं त्यांनी समृद्धी नॅशनल हायवे हा बंद पाडला होता आणि आता पुन्हा आंदोलक हे अकोला हैदराबाद नॅशनल हायवेवरती दाखल झालेले आहेत आणि सध्या त्यांचा जो काही हा मोर्चा आहे, जो काही प्रोटेस्ट आहे, सुरू आहे आणि गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण हे सध्या या जमावाला संबोधन करीत आहेत. ST आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभर बंजारा समाजाने यापूर्वी देखील अनेक मोर्चे काढले होते आणि शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज त्यांनी नॅशनल हायवे जो काही समृद्धी आपला तो बंद पाडण्याचा इशारा त्यांनी दिला आणि काही मिनिटासाठी का होईना मात्र त्यांनी तो समृद्धी एक्सप्रेस हायवे बंद पाडला होता. अगदी काही मीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. समृद्धीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच समृद्धीवर वाहतुकीचा खोळंबा झाला, तोही गोरसेनेच्या या आजच्या आंदोलनामुळे.
अरे लेखी पत्र दिनो काई? लेखी पत्र दिनो कोनी। जालनान उपोषण चढाय जना बी कोई लेखी पत्र मळो कोनी। ST आरक्षण छोडन घरकुल मांगरेच आपणे लोक। अरे येंड्या हो काई, भेजो छ, अक्कल छ तमेन?
लार काई कररे छ? हमार मुख्य मागणी छ ST आरक्षण। आम्हाला जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या गोर बंजारा समाजाला ST आरक्षणमध्ये समावेश करण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटला शिफारस करणार नाही, तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट या शासनाला मला सांगायचं आहे. मुख्यमंत्री टाइम दिनो करन बातमी आवगी, पण पत्र बी दकाळे कोनी। आमच्या महंतांकडे काही लोक गेले, पत्र कुठे आहे माहित नाही, शिष्टमंडळ कोण आहे माहित नाही, फक्त वेडं बनवण्याचं काम करतायत. आणि म्हणून या संदेश चव्हाणने निर्णय घेतलाय की पोहरागडला आपला सगळा समाज एकत्र बसला होता. जवळपास 500 ते 700 लोक येऊन त्या ठिकाणी संपूर्ण समाजाच्या वतीने निर्णय घेण्यात आला होता. वो तर निर्णय लिदे ते की जे बी करिया सारी मळन भळन करिया, जे बी करिया सेना सोबत लेन करिया। अब एकले एकले उपोषण बेसेर छेई करन वतेती ठराय ते। सारी एन 3 तारखेर बाद सामूहिक आमरण उपोषण करिया, ओर बाद सारी वाते करिया आणि सारी एक बात जागर बस। ई संदेश चव्हाण वो तो जो शब्द दिनो, वो शब्दन जाग मेलो छ, वो शब्देर भार गो कोनी। नहीं तो म भी एकलो आंदोलन कर सकतो तो, मन कोण रोकरो तो? पण म विचार कीदो की म पोरियागड जतेती हमार भारतेरो आ श्रद्धास्थान छ, वोत म शब्द दिनो छु की सारी सामूहिक रीत्या करिया। आणि वोत भी म केलागो, तम सारी एन एक जाग रियो, तो संदेश चव्हाण तमार सोबत रिय। आणि तम जर नाळी नाळी खींचो, तो संदेश चव्हाणेन कोई रोक सकेनी। ई म वोत भी के मेलो छु, म ठाम मेलो छु की आज आपणे पोरियागडेर शब्देन म किंमत देरो छु, पण कोई नाळी खींचरो, सवार 9 तारखेन बलारे, कोई एकले एकले बेसरे, ई काई चालरो छ समाजेना। आणि सारीन एके जाग लाय सारू पोरियागडेन बेठे। हमार महंतेर साक्षीती सारी वाते ठराय, पण लोक दुफळी निर्माण करे सारू नाळी।
मार्गावरती रास्ता रोको आंदोलन केलं, काय मागण्या आहेत नेमक्या?
बघा, मागील 3 सप्टेंबर पासून या सरकारला आम्ही एकच मागणी मागतोय की गोर बंजारा समाजाला ST आरक्षण हवं आहे. हैदराबाद गॅझेटचा आधार आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त रिऑर्गनायझेशन ऑफ the state प्रमाणे एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये ज्यावेळेला समाज जातो, तर पहिल्या राज्यामध्ये जी सुविधा असते ती सुविधा दुसऱ्या राज्यामध्ये जाताना दिली पाहिजे. जसं आंध्रामधून तेलंगणा आणि बिहारमधून झारखंड निर्माण बाजूला झालं, तर महाराष्ट्रातील या गोर बंजारा समाजाला जर तिथे ST आरक्षण मिळते तर इथं का मिळू नये, ही आमची महत्वाची मागणी आहे. यासाठी हा समृद्धी रोको हजारो लाखोच्या संख्येने करण्यात आला आहे. त्यासोबतच हैदराबाद अकोला हायवे देखील आम्ही जाम केलेला आहे.
तुम्ही मोदींना सुद्धा इशारा दिलेला आहे.
बिलकुल.
काय?
मोदी साहेबांना माझा इशारा आहे. मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री आहेत, या देशाचे ते पालनहार आहेत, पालनकर्ते आहेत. त्यांनी आमच्या रामराव महाराजांना वचन दिलं होतं की या समाजाला आम्ही ST आरक्षण देऊ, परंतु रामराव महाराजाला दिलेलं वचन त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे. म्हणून मोदी साहेबांना देखील मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये पाव ठेवण्याआधी त्यांनी दहा दहा विचार करावा.
आता जर आरक्षण नाही मिळालं तर पुढची भूमिका काय?
निश्चित आमची जर आरक्षण नाही मिळालं तर हे जे काही आंदोलन आहे तीव्ररित्या छेडण्यात येईल. आम्ही आमदार आणि खासदाराच्या घरावर जाऊन ठिय्या आंदोलन करू. त्यांना आम्ही सांगू की आमच्या मागण्या तुम्ही विधानसभेमध्ये मांडा, हिवाळी अधिवेशनमध्ये मांडा, नाही तर आमदार खासदाराला आम्ही तांड्याचा रस्ता बंद करू.